काय बनवते प्राप्तीला आज जेवायला?
बनवते भाकरी बाजरीची.
बाजरीची भाकरी. अजून काय काय बनवणार आहे त्याच्याबरोबर?
अंड्याची भाजी बनवली.
अंड्याची भाजी बनवलेली आहे. बाज बाजरी बा ची भाकर भाजताना हाताला चटके वगैरे लागत नाही तुझ्या?
लागतेत ना, खायचं म्हणल्यावर चटके लागून घ्यावं लागते.
अजून हे काय आहे इकडे? कोबी बी बनवणार आहे का तू? हा,
हो, बनवणार आहे.
कोबी बनवणार आहे. अजून बघू भाजी कोणती बनवलेली आहे आईनी. तर ही अंड्याची भाजी आहे ना? अंड्याची भाजी आहे ना ही? फार सुंदर अशी भाजी आहे. हे बघा, अंडी, अंड्याची भाजी मस्त अशी तरी आलेली आहे. ही तुम्ही बघू शकता, सुंदर अशी तरी आहे. अंड्याची भाजी आहे प्राप्तीसाठी. आज प्राप्ती अंड्याची भाजी खाणार. अजून किती भाकरी बनवायच्या ताई?
काय नाही झाले, दोन बनवले.
दोन बनवलेले आहेत.